राम राम मंडळी, NextGen Farming या युट्यूब चॅनलवर मी अमोल काकडे तुमचं सहर्ष स्वागत करतो. श्री गजानन महाराज कृपेनं आमचा टोमॅटोचा पहिला तोडा सुरू झालाय आणि आमचे टोमॅटो गुरु आमचे वडील प्रभाकरराव काकडे यांनी अगरबत्ती गुलाल लावून आणि नारळ फोडून टोमॅटोची पूजा केली. आणि आम्ही दरवर्षीच करतो, कारण आपली ही कंपनी आणि कंपनीतला पहिला मालाची पूजा करणं अत्यंत महत्त्वाचं असतं. आणि त्याच्यानंतर आमचा महिला वर्ग टोमॅटोला तोडायला सुरुवात केली. ॲक्च्युली तोडा नव्हता आज, पण बांधणीचं काम चालू होतं आमचं. पण काही टोमॅटो पिकले होते, जे सुरुवातीला लागतात ते टोमॅटो पिकतात, त्यामुळे ते तोडून घेतले. आणि हा आमचा पहिला तोडा आहे. आता बघ बघू मार्केट भाव काय, तर अडीचशे तीनशे साडेतीनशे रुपये चालू आहे मार्केटला. अशा प्रकारे जे काही लहान झाडं राहिले होते त्यांचे टोमॅटो पिकले. यावर्षी आता हाय टेम्परेचर असल्यामुळे माल थोडा कमी लागलाय. चार साडेचार हजार क्रेटचं टार्गेट जरी होते तरी अडीच हजार क्रेटचं टार्गेट आम्ही यावर्षी ठेवलंय दोन एकरामध्ये, म्हणजे पावणे दोन एकर क्षेत्र भरते. तर मंडळी आता सुरू झालंय, बघू आता मार्केटचा खेळ काय होतं. तर आता महत्वाचा म-, म-, विषय असतो की ग्रेडिंग. भले मार्केटमध्ये भाव नसला तरी ग्रेडिंग करणं महत्वाचं असतं आणि आई वडिलांनी आम्हाला ते शिकवलंय. पहिला तोडा असल्यामुळे त्यांनी सुरुवात केली, स्वतः ग्रेडिंग केलाय आणि क्वालिटीचा माल तयार केलाय. चला तर आता आमचा टोमॅटो मार्केटमध्ये जाण्यासाठी रेडी झालाय. उद्याचा भाव बघू काय आलाय, त्याच्यानंतर मी रील्स टाकेन. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि इंस्टाला फॉलो करा. धन्यवाद.